Welcome to mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीस करता तुम्ही जे प्राधिकरण निवडताय ती प्राधिकरण म्हणजेच मुख्य विभाग जे आहेत त्याला कसं प्राधान्य दिलं पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. म्हणजेच जे मुख्य विभाग आहेत जसं की सामान्य प्रशासन विभाग, मग मंत्रालय, गृह विभाग म्हटल्यानंतर पोलीस, जिल्हा संवर्ग, शहर संवर्ग किंवा फॉरेन्सिक असेल, असे वेगवेगळे विभाग आणि त्या अंतर्गत येणारी प्राधिकरणं, तर ह्याचा क्रम कसा असला पाहिजे, त्यासाठी कोणत्या मुख्य विभागाला कसा क्रम दिला पाहिजे ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही कमेंट असतील, तुम्हाला या व्यतिरिक्त अजून काही माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण लाईव्ह डेमो देणार आहे की कशा पद्धतीने ते पसंतीक्रम एक दोन पासून एक पासून ते दोनशे ऐंशी पर्यंत देणार आहे, नो प्रेफरन्स असेल किंवा कशा पद्धतीने सिलेक्शन करायचं आहे त्या गोष्टी सगळ्या शेअर करणार आहे. त्यासाठी आपला mahaspardha युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर आता वेगवेगळे जे चोवीस विभाग दिलेले आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्वाची काही विभाग आहेत, त्यामध्ये बहुतांश उमेदवारांना या गोष्टींकडे त्यांचं लक्ष जातंय. त्यामध्ये पुरवठा असेल, महसूल असेल, मंत्रालय असेल, एक्साइज असेल आणि पीडब्ल्यूडी असेल. आता बरेचसे उमेदवार असे आहेत की कोण मंत्रालयाला प्राधान्य देतंय, कोण महसूलला देतंय, पुरवठ्याला देतंय, एक्साइजला देतंय, पीडब्ल्यूडी देतंय. प्रत्येकाचं मत हे वेगवेगळं आहे, कारण काही जणांना असं वाटतं की इथं येऊन एएसओ होता येईल, महसूलमध्ये झाल्यानंतर महसूल, मग प्रत्येकाला महसूल, जिल्हाधिकारी, त्या सगळ्या गोष्टीचे आणि पदनाम सुद्धा वेगवेगळं, त्यामुळे काही जणांना असं वाटतं की महसूलमध्ये आल्यानंतर त्याचं पदनाम आहे, भविष्यात पगार वाढेल किंवा स्थानिक लेवलला काम करता येतं आणि व्याप खूप मोठा आहे असं आहे. त्याचबरोबर काही जणांना पुरवठा निरीक्षक या पदाची क्रेज आहे. त्याचबरोबर इकडे एक्साइज म्हटल्यानंतर सगळ्यांना माहित आहे की इथल्या कामाचा व्याप, कामाची जी पद्धत आणि इथला स्कोप ह्या गोष्टीमुळे बरेच उमेदवारांना एक्साइज वाटतंय. आणि पीडब्ल्यूडी हे खूप मोठं डिपार्टमेंट आहे, त्यामध्ये सार्वजनिक जे बांधकाम आहे त्यामध्ये मोठे मोठे प्रकल्प असतील, रस्ते असतील किंवा शासकीय जे वसाहती असतील किंवा कार्यालय असतील, याचा याचा संपूर्ण नियंत्रण आहे ते पीडब्ल्यूडी कडे आहे. त्यामुळे असं बऱ्याच उमेदवारांचं असं मत आहे की जास्तीत जास्त ह्या विभागाच्या जेवढ्या जागा आहेत त्या पहिल्यांदा म्हणजेच नाश्त्यावारी संपणार आहेत. थोडक्यात मंत्रालयाच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्या कधी संपतील हे समजून पण येणार नाही. बऱ्याच जणांना उमेदवारांना वाटतं की माझी एक हजाराच्या आत रँक आहे, परंतु एक हजारापर्यंत रँक पर्यंत तिथपर्यंत आपला नंबर येईपर्यंत ह्या जागा राहणार सुद्धा नाहीत, कारण बऱ्याच जणांना तिथं काम करण्याची खूप मोठी संधी आहे म्हणून तिकडे प्राधान्य देणार आहेत. महसूला तसंच होणार आहे, कारण पाच जिल्ह्यामध्ये जागा नाहीत, मग पुणे विभागातल्या पाच जिल्ह्यामध्ये महसूलच्या जागा नाही, त्यामुळे पुण्यातली जी पाच विभागातली जी पाच जिल्ह्यातली जी उमेदवार आहेत ते इतर जिल्ह्यांकडे वळणार आहे. कोल्हापूरचा रत्नागिरी रत्नागिरी सिंधुदुर्गकडे जाईल, सोलापूरचा उस्मानाबाद धाराशिवकडे जाईल, अशा पद्धतीने हे बदल होणार आहेत. पुण्याचा नाशिक नगरकडे जाईल. पुरवठ्याचं पण तसंच आहे, पुरवठ्याला सुद्धा खूप स्कोप आहे, लिमिटेड जागा, प्रत्येक जिल्ह्याला जागा आहे एवढा आहे. परंतु इथं ज्या मुंबईमध्ये ज्या जागा आहेत दोनशे चौतीस काहीतरी जागा आहेत, तिथं सुद्धा जास्त स्पर्धा असणार आहे. म्हणजे ज्या उमेदवारांना तिकडं भेटलं नाही इतर जिल्ह्यामध्ये ते मुंबईमध्ये येऊन काम करतील. एक्साइजला तर खूप छोट थोड्या जागा आहेत, शंभरच्या आत जागा असल्यामुळं इथं तर ह्या लगेच जागांना प्राधान्य देण्याची संख्या जास्त असल्याने लगेच संपतील. पीडब्ल्यूडी ला वेगवेगळ्या जिल्ह्यात तालुका स्तरापर्यंत काम करता येतं, तो भाग आहे. अशा पद्धतीने वेगवेगळे उमेदवारांची अशी मतं राहणार आहेत की प्राधान्यक्रम पहिला कोणता असेल.
तर आता सगळ्यात महत्वाचं आहे की काही जण मंत्रालय असं चूज करणार आहेत. ज्यांना मंत्रालय करायचं आहे त्यांनी शुअर मंत्रालय पहिल्यांदा केल्यानंतर तो एक नंबरला मंत्रालय करतो, याचा अर्थ मार्क्स सुद्धा चांगले असतील तरच त्यांना मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही महसूलला प्राधान्यक्रम दोन दिला पाहिजे. महसूलमध्ये मग तुम्ही ठरवा की जिल्हा कसे द्यायचे. मग तुम्ही साताऱ्याचे असाल तर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे असं द्यायचं आहे की मला बाहेर जायचं आहे, दुसरा जिल्हा लगेच घ्यायचा आहे, सगळे छत्तीसच्या छत्तीस जिल्हे घ्यायचे. म्हणजे महसूलला जरी जागा नसल्या तरी थोडक्यात मी सांगतोय की एखादा जिल्हा घेतल्यानंतर संपूर्ण जिल्हे घ्यायचे आहेत का आपल्या प्रशासकीय विभागातले जिल्हे घेऊन नंतर लगेच डिपार्टमेंट चेंज चेंज करायचे, ते तुम्ही ठरवू शकता. महसूल झाल्यानंतर तुम्ही पुरवठा याकडे प्राधान्यक्रम देऊ शकता. त्यानंतर नगररचना आहे, जे की युडी अर्बन डेव्हलपमेंटचं हे नगररचना मी म्हणतोय. त्यानंतर आहे पीडब्ल्यूडी, त्यानंतर आहे सहकार, त्यानंतर आहे समाज कल्याण, इतर मागास बहुजन कल्याण विभाग आहे. असे तुम्ही प्राधान्यक्रम देऊ शकता. त्याचबरोबर त्यानंतर तुम्ही शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, त्यामध्ये शालेय शिक्षणचे जी विभाग स्तरावर कार्यालय आहेत, उपसंचालक वगैरे ही कार्यालय, विभागीय उपसंचालक कार्यालय, तर तिथं तुम्ही प्राधान्य देऊ शकता. त्यानंतर तुम्ही हायर टेक्निकल एज्युकेशन जे आहे उच्च व तंत्र शिक्षण विभागाचं, त्याची सुद्धा विभाग स्तरावर कार्यालय आहेत, तिथं तुम्ही त्यानंतरचा प्राधान्यक्रम देऊ शकता. म्हणजे तुम्ही प्राधान्यक्रम देत असताना मग तुमच्या सोयीनुसार ठरवायचं आहे. तुम्ही नागपूरचे असाल तर नागपूरला तुम्ही सिलेक्ट करा, नाशिकचे असाल तर नाशिक तुम्ही सिलेक्ट करा, आणि नंतर मग नाशिकच फक्त द्यायचं आहे उच्च व तंत्र शिक्षणाला, तर त्यानंतर मग दुसऱ्या विभागाकडे वळा. त्यानंतर तुम्हाला कामगार आयुक्त कार्यालयामध्ये सुद्धा काम करण्याची संधी आहे. ते जिल्हा लेवलला प्रत्येक ठिकाणी ही कार्यालय असतात, कारण कामगार म्हटल्यानंतर इंडस्ट्री आली, इंडस्ट्री म्हटल्यानंतर ऊर्जा आली, तर हे कॉम्बिनेशन आहे तीन विभागांचं. तर या विभागामध्ये खूप चांगल्या संधी आहेत, जसं की औद्योगिक न्यायालय वगैरे आहे, किंवा औद्योगिक सुरक्षा आहे, औद्योगिक परत त्यांचं आरोग्य आहे, ह्या गोष्टी इथं आहेत, त्यामुळे इथं सुद्धा तुम्ही प्राधान्य देऊ शकता. त्यानंतर कृषी आहे, कृषीमध्ये कृषी आयुक्तालय आहे आणि उपविभागीय स्तरावरच्या विभागीय स्तरावरच्या इथं तुम्हाला संधी आहेत. कोल्हापूर असेल, लातूर असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अशा पद्धतीने तुम्ही इथं देऊ शकता. त्यानंतर आदिवासी आयुक्तालय हे सुद्धा आहे, इथं सुद्धा काम करण्याची संधी आहे, तिथं सुद्धा देऊ शकता. म्हणजे बरेच जण असा विचार करतात की आदिवासी मग कशाला देऊ, अरे पण तिथल्या आदिवासींसाठी जे काम करण्याची संधी आहे किंवा तिथल्या ज्या स्कीम आहेत त्या इम्प्लिमेंटेशन असेल किंवा त्या सगळ्या गोष्टी खूप संधी आहेत, त्या गोष्टी तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्ही आता इथं तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं की महसूल आणि वन असे हे जरी एक डिपार्टमेंटचं नाव असलं तरी त्यांची पद, त्यांचं प्रमोशन हे वेगवेगळं आहे. त्यामुळे त्यानंतर तुमचं फॉरेस्ट आहे, त्यानंतर आरटीआय आहे, अशी वेगवेगळे ऑफिसेस तुम्ही निवडू शकता. त्यानंतर काही विभाग असे आहेत की तिथं त्यांचं कार्यक्षेत्र हे ओव्हरऑल महाराष्ट्र आहे, त्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट आहे, त्यानंतर पोलीस वगैरे आहे. तर तुम्ही पोलीस, एक्साइज अशी जी डिपार्टमेंट आहेत, तुमची जर इच्छा असेल पूर्ण महाराष्ट्रभर नोकरी करायची तर तुम्ही या विभागांना सुद्धा पहिल्यांदा प्राधान्य देऊ शकता. त्यामध्ये एक्साइजला प्राधान्य देऊ शकता, पोलीसला प्राधान्य देऊ शकता, त्यानंतर तुम्ही मेडिकल एज्युकेशन आहे, त्यानंतर तुम्ही स्किल डेव्हलपमेंट आहे, अशा पद्धतीने तुम्ही प्राधान्यक्रम देऊ शकता. तर सगळ्यात महत्वाचं आहे की मंत्रालय असेल, महसूल असेल, पुरवठा, एक्साइज आणि पीडब्ल्यूडी या विभागांना खूप गर्दी होणार आहे आणि इथल्या जागा आहेत ह्या मेरिटवर सगळ्या ठरणार आहेत. मंत्रालय अठ्ठेचाळीस जागा आणि एक्साइजच्या पंच्याण्णव जागा, महसूलच्या काय हजार बाराशे असतील जागा, पुरवठ्याच्या काय जागा असतील, ह्या फक्त मेरिटला चांगल्या मेरिटला मार्क्स मिळणार आहेत. त्यामध्ये कास्टमध्ये इतर उमेदवारांची कास्टमधल्या उमेदवारांना जर खालची रँक असेल तरी देखील ते कास्टचे आहेत त्यांना सुद्धा फायदा होऊ शकतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमची लिस्ट तयार करत असताना ते प्राधान्यक्रम ठरवा, विभागाला आधी प्राधान्य द्या. अशा पद्धतीनं विभागाला प्राधान्यक्रम दिल्यानंतर तुम्हाला ती लिस्ट तयार करण्यासाठी निश्चितपणे मदत होईल. तुमच्या काही अजून आयडिया असतील लिस्ट बनवण्यासाठी तर तुम्ही इतरांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे सांगा. आपला mahaspardha युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते इन्स्टंटली पाहू शकता. Thanks for watching Mahaspardha.